नमस्कार, Pushpa's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. काल जो मी चॉकलेट ट्रफल cake बनवून दिला होता त्याच customerची आज ही ऑर्डर आहे. त्यांना तसाच cake बनवून द्यायचा आहे. चला तर मग cake बनवायला सुरुवात करूया. इथे मी जे काल आपलं चॉकलेट ट्रफल यूज केल्यानंतर जे शिल्लक राहिलेलं होतं तेच मी आज यूज करणार आहे. इथे मी दोनशे ग्रॅम प्रीमिक्सपासून cake केकसाठी लागणारा स्पंज बेक करून घेतलेला आहे. सोबतच आपल्याला थोडंसं जास्त गरम पाणीही लागणार आहे, कारण जे चॉकलेट ट्रफल आहे ते थोडंसं थिक झालेलं आहे. गरम पाण्याशिवाय ते आपलं सेट होणार नाही. इथे मी अर्धा किलोचा बेस घेतलेला आहे. त्याच्यावरती थोडीशी आपली जी चॉकलेट गनाशची क्रीम बनवलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. पॅलेट नाईफ गरम पाण्यामध्ये डीप करून आपल्याला ते सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे. इथे माझं ट्रफल स्प्रेड करून झालेलं आहे. याच्यानंतर आपण आता जी केकची लेअर कट करून घेतलेली आहे त्याची एक लेअर सेट करून घेऊयात. इथे बघू शकता माझी केकची लेअर सेट करून झालेली आहे. सोबतच आपण कॉफी सिरप बनवून घेतलेला आहे. हे कॉफी सिरप आपण या लेअरवरती छान असं सोक करून घेऊयात. कॉफी सिरपने या केकची टेस्ट खूप छान लागते. मैत्रिणींनो, व्हिडिओला स्किप अजिबात करू नका, कारण या केकची डिझाईनसुद्धा खूप युनिक आहे आणि एकदम सोपी आणि सिंपल आहे. चला तर मग आपण इथे ट्रफल लावून घेऊयात. इथे माझे ट्रफल लावून झालेलं आहे. आता आपण गरम पाण्यामध्ये जो पॅलेट नाईफ ठेवून दिलेला आहे त्याने या चॉकलेट ट्रफलला छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. या केकला जास्त करून गरम पाण्याचा वापर केला पाहिजे. हा याच्यासाठी की जे आपलं चॉकलेट ट्रफल थिक झालेलं असतं ते छान असं एकदम स्प्रेड होऊन जातं, म्हणून गन गरम पाण्याचा वापर केला पाहिजे. इथे आपलं चॉकलेट ट्रफल छान असं स्प्रेड करून झालेलं आहे. आता मी याच्यावरती छोटेसे जे चोको चिप्स भेटतात ते टाकून घेणार आहे. इथे माझे चोको चिप्स टाकून झालेले आहेत. आता आपण याच्यावरती आपली दुसरी लेअर लावून घेऊयात. इथे मी दुसरी लेअर ही सेट करून घेतलेली आहे आणि त्या लेअरलाही आपलं जे कॉफी सिरप आहे त्याने छान असं सोक करून घ्यायचं आहे. बघू शकता सोक करून झालेलं आहे. आता आपण आपली ट्रफलची लेअर लावून घेऊयात.
तसेच माझ्या चॅनेलवरती कोणी नवीन असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघू शकता, मी दुसऱ्या लेयरलाही छान असं ट्रफल स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता मी दुसऱ्या लेयरवरती व्हाईट कलरमध्ये चोको चिप्स टाकून घेणार आहे. इथे मी व्हाईट कलरचे चोको चिप्स घेतलेले आहेत, ते आपण आता टाकून घ्यायचे आहेत. आपले चोको चिप्स छान असे टाकून झालेले आहेत. आता आपल्याला आपली तिसरी लेयर ही छान अशी स्प्रेड करून घ्यायची आहे. या लेयरलाही मी कॉफी सिरपने सोप करून घेणार आहे. आता आपण आपल्या केकला जे फायनल आयसिंग आहे ते करण्यासाठी सगळीकडे ट्रफल लावून घ्यायचे आहे. इथे मी सगळीकडे ट्रफल लावून घेणार आहे. हे ट्रफल आपण सगळीकडे गरम पाण्यामध्ये पॅलेट नाईफचा वापर करूनच केकवरती पसरवून घ्यायचे आहे. बघू शकता, इथे सगळीकडे आपलं ट्रफल लावून झालेलं आहे. आता आपण गरम पाण्यामध्ये थोडं थोडं डीप करून पॅलेट नाईफचा वापर करून सगळीकडे ट्रफल स्प्रेड करून घेऊयात. थोडासा वेळ लागतो पण छान असं फिनिशिंग येतं. पण गरम पाण्याचा वापर करणं एकदम गरजेचं आहे, कारण जे आपण फायनल आयसिंग करणार आहोत ते करण्यासाठी खूप दमवतं, म्हणून याच्यासाठी गरम पाण्याचा वापर नक्की करायचा आहे. केकच्या साईडलाही आपण पॅलेट नाईफने छान असं सगळं ट्रफल स्प्रेड करून घेऊयात. बघू शकता किती हलक्या हाताने मी इथे छान असं आपलं ट्रफल लावून घेतलेलं आहे. तसेच हा केक मला अर्धा किलोचा बनवून द्यायचा आहे. या अर्धा किलोच्या केकसाठी मला साहित्य दोनशे ग्रॅम प्रीमिक्स लागलेलं आहे आणि अडीचशे ग्रॅम होईल इतकं चॉकलेट ट्रफल लागलेलं आहे. बघू शकता आपल्या केकची किती छान अशी फिनिशिंग आलेली आहे. आता आपल्याला केकवरती टाकण्यासाठी चॉकलेट गनाशचाही वापर करायचा आहे. इथे मी चॉकलेट गनाश अगोदरच बनवून घेतलेला आहे.
हे चॉकलेट गनाश काल जो आपण cake बनवला होता त्या केकमधलंच उरलेलं गनाश आहे. गनाश हे फ्रीजमध्ये नेहमी स्टोअर करायचं आहे. कमीत कमी पाच ते सहा दिवस या गनाशला काहीसुद्धा होत नाही. एवढंच की जो आपल्याकडे क्लीन रॅपर असतो त्याने छान असं कवर करून द्यायचं आहे. चला तर मग आपण आता केकवरती गनाश टाकून घेऊयात. इथे मी गनाशसुद्धा पन्नास ग्रॅम होईल इतकं वापरलेलं आहे. आपण आता पॅलेट नाईफने सगळीकडे छान असं गनाश आपलं पसरवून घेऊयात. बघू शकता गनाश किती छान असं स्प्रेड होत आहे. गनाश स्प्रेड करताना आपल्याला पॅलेट नाईफ गरम पाण्यामध्ये डीप करण्याची गरज नाही. आपण आता हे जे खाली कापड ठेवलेलं आहे ते काढून घेऊयात, कारण जे गनाश आहे ते सगळीकडे आता पडणार आहे. आता आपण केकवरती अजून थोडंसं गनाश टाकून घेऊयात आणि अजून एक वेळ पॅलेट नाईफने सगळीकडे छान असं स्प्रेड करून घेऊयात. आपण केकवरती गनाश टाकल्यामुळे बघू शकता आपल्या केकला किती छान अशी शायनिंग आलेली आहे. आता आपण जे बेसवरती गनाश खाली पडलेलं आहे ते सगळं क्लीन करून घेऊयात. माझ्याकडे एक छोटंसं स्पॅच्युला आहे, त्याच्या मदतीने मी हे गनाश क्लीन करून घेणार आहे. इथे आपलं गनाश क्लीन करून झालेलं आहे. मैत्रिणींनो, हे आमचे आर्मी क्वार्टर्सचे एक छोटंसं किचन आहे. त्यामध्येच मी सगळे व्हिडिओज बनवून तुमच्यासोबत शेअर करतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता आपण झिगझॅगवालं स्क्रॅपर घ्यायचं आहे, याने आपल्या केकला छान अशी डिझाईन बनवायची आहे. बघू शकता किती छान अशी डिझाईन बनवून रेडी झालेली आहे आणि आपल्या केकचा लुकही किती छान आलेला आहे. आता आपण याच्यावरती डिझाईन बनवून घेऊयात. डिझाईन बनवण्यासाठी मी गोल्डन कलरमध्ये हार्ट्सचा आणि बॉल्सचा वापर करणार आहे. हे हार्ट आणि बॉल्स दोन्ही अनएडिबल आहेत आणि सोबतच हे छोटे छोटे चॉकलेटचे बॉल्ससुद्धा मिळतात, हे सुद्धा वापरणार आहे. चला तर आपण आपले हार्ट लावून घेऊयात. बघ अशा पद्धतीचे जे डेकोरेशनचे आपल्याला सामान केकसाठी लागतं ते आपल्या जिथे केक मटेरियलच्या शॉप आहेत त्या शॉपमध्ये तुम्हाला इझिली मिळून जाईल. चला तर आपण आता आपल्या केकची डिझाईन बनवून घेऊयात. इथे मी दोन हार्ट आणि एक बॉल लावून घेतलेला आहे. आता आपण जे आपले छोटे छोटे चॉकलेट बॉल्स आहेत त्याच्यावरती थोडासा गोल्डन स्प्रे मारून घ्यायचा आहे आणि हे बटर पेपर आहे त्यावरती ठेवून मी थोडंसं चोळून घेत आहे. याने आपल्या सगळ्या बॉल्सला सगळीकडे एकसारखा गोल्डन स्प्रे
लागला जाणार आहे. मैत्रिणींनो, बघू शकता किती कमी वेळात आणि किती सोप्या पद्धतीने आपला केक इथे बनवून रेडी झालेला आहे. आणि आता आपल्या केकचं लुकही बघू शकता किती छान असं आलेलं आहे. आता आपण याच्यावरती थोडेसे गोल्डन कलरचे स्प्रिंकल्स टाकायचे आहेत. हे स्प्रिंकल टाकल्यानंतरही या केकचा लुक तुम्ही बघू शकता किती छान असा येणार आहे.
आणि हो, मला एक तुम्हाला सांगायचं आहे, ज्यांना कोणालाही असं वाटत असेल की केक बनवणं खूप हार्ड आहे, तसं काहीही नाही. केक बनवणं खूप सोपं आहे, फक्त एक वेळ धाडस करायची गरज आहे. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही नक्की ट्राय करून बघा की तुम्हाला केक जमतो की नाही. बघू शकता मी इथे गोल्डन कलरचे स्प्रिंकल्स टाकून घेतलेले आहेत आणि त्याने आपल्या केकला किती छान असा लुक आलेला आहे आणि किती युनिक असा आपला केक दिसत आहे. चला तर मग आता जे मेजरमेंट मी घेतलं होतं त्या मेजरमेंटप्रमाणे आपण वजन करून बघूयात की आपला केक किती ग्रॅमचा भरलेला आहे. इथे बघू शकता आपला केक चारशे अठ्ठ्याण्णव ग्रॅम इतका भरलेला आहे. दोनच ग्रॅम कमी आहे, पाचशे ग्रॅमचा झालेला आहे.